अनेक परकीय आक्रमणांच्या काळात महानुभाव पंथानं आपला धर्म टिकवून ठेवला. कुठलाही जातीपातीचा विचार न करता सर्व समाज एक आहे या एकात्मतेचा भाव महानुभाव पंथानं दिला. हा एकसंघपणा, एकात्मभाव राष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. श्री भगवान चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त नागपुरात आयोजित महानुभाव पंथीय संमेलनात ते बोलत होते.
अधोगती जर कुठल्या गोष्टींनी झाली असेल आणि आपण गुलामीत गेलो असू तर या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपण विषमता तयार केली, जेव्हा जेव्हा आपण भेदभाव उभा केला, जेव्हा जेव्हा आपण मानवा मानवामध्ये भेद केला, त्या त्यावेळीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की अशा प्रकारच्या विषमतेमध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. पण या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे तिलांजली देऊन सर्वांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, सर्वांना एक आध्यात्मिक बैठक असली पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार, सर्वांना त्या ठिकाणी संस्कार असला पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार, आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या विचाराला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या वाङ्मयाला जिवंत ठेवण्याचं काम, हे आपल्या ग्रंथांना जिवंत ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाने केलं आहे. आणि
भगवान चक्रधर स्वामी यांनी महानुभाव पंथाला संपूर्ण भारतासह अफगाणिस्तानपर्यंत नेण्याचं काम केलं. धर्माबाबतच्या चर्चा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात, त्यांना धर्माचं आकलन व्हावं यासाठी त्यांनी आपल्या बोलीभाषेचा म्हणजेच मराठीचा आग्रह धरला. खऱ्या अर्थानं मराठीची सेवा भगवान चक्रधर स्वामी यांनी केली आहे, असंही ते म्हणाले.